The Daily Update News. Mahatma Jyotirao Phule Satyashodhak Vidyapeeth यवतमाळ द्वारा सभेचं आयोजन. सर्व सत्यशोधक महामानवांना मानणाऱ्या सहकारी मित्रांना कळवण्यात येते की उद्या रविवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक चार वाजता रेस्ट हाऊस यवतमाळ इथं सभेचं आयोजित करण्यात आले होते. सभेचे विषय क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व जननायक जयपाल सिंग मुंडा यांच्या जयंतीनिमित्त दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस रोजी कार्यक्रमाच्या आयोजनासंबंधी चर्चा. दोन आदिवासी, मागासवर्गीय, अल्पसंख्याक मिळून पंच्याऐंशी टक्के बहुजनांच्या एकजुटीचा सर्वांगीण उत्थानासाठी कसा वापर करावा यावर मंथन. लोकशाही पंच्याऐंशी टक्के बहुजन समाजाच्या तंत्रानं चालावी आणि ही हा समाज सत्ताधारी राज्यकर्ता व्हावा यासाठी येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीत राजकीय पक्षविरहित लोकप्रतिनिधी शोधण्यासाठी आदर्श जनप्रतिनिधी निवड मंडळाची संकल्पना राबवण्यात निर्णय घेणे. स्मृतिपर्व चो दोन हजार चोवीसमध्ये आपल्या सर्वांनी केलेल्या सहकार्याबद्दल आपले आभार मानणे. सर्वांनी ठीक वेळापूर्वी उपस्थित राहून सहकार्य करावे अशी विनंती डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे डो व डॉक्टर विलास काळे यांनी केलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.